आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. गट तट विसरा, संत सेवालाल महाराज जयंतीसाठी सर्वांनी एकत्र या, बंजारा समाजाचं आवाहन. चाळीसगाव इथं दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रविवारी दुपारी एक वाजता चाळीसगाव शहरातील शासकीय विश्रामगृह इथं पंधरा फेब्रुवारी रोजी सद्गुरू संत श्री सेवालाल महाराज यांची जयंती साजरी करण्यासाठी चाळीसगाव तालुक्यातील सकल बंजारा समाजाची आढावा बैठक झाली असून सदर बैठकीस तालुक्यातील बंजारा समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावर्षी सद्गुरू संत श्री सेवालाल महाराज जयंती भव्य दिव्य पद्धतीनं साजरी करण्यासाठी सकल बंजारा समाज एकत्रित झालेला असून जयंती ऐतिहासिक होणार आहे. तरी समस्त समाज बांधवांनी या कार्यक्रमात उत्साहानं सहभागी व्हावे अशी विनंती समाजातील सर्व वरिष्ठ नेत्यांनी केलेली आहे. यामुळे चाळीसगाव तालुक्यातील बंजारा समाजाच्या सर्व तांडे, वस्ती व शहरातून समाज बांधव जयंतीसाठी मोठ्या उत्साहात वाजत गाजत येणार असल्याचं यावेळी अनेकांनी सांगितलंय. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.